आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज अ, डावोसला गेले किंवा आज परत आले असतील कदाचित. तर डावोस म्हणजे काय, त्याच्यावरनं बऱ्याच राजकीय उलटसुलट लोकांच्या प्रतिक्रिया आ- आल्या. त्यामुळे हा व्हिडिओ करतोय की डावोस हा हे स्वित्झर्लंडमधलं एक गाव आहे आणि अक्षरशः गाव आहे, फार काही असं मोठं शहर किंवा असं काही नाहीये. आणि तिथे एकोणीसशे एकाहत्तरपासून वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणून एक स्वित्झर्लंडमध्ये जो एक थिंक टँक आहे त्याची वार्षिक मीटिंग डावोसमध्ये होते. तर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची स्थापना स्वित्झर्लंडमधल्या एका काइंड ऑफ प्राध्यापक, त्याचं नाव मी आता विसरलो त्या माणसाचं, त्यांनी केली आणि त्याला प्रचंड चांगला प्रतिसाद मिळत गेला जगामध्ये, कारण it was a really good opportunity for influential people की इकॉनॉमिस्ट असतील, सेंट्रल बँकचे चेअरमन्स असतील किंवा अध्यक्ष काय म्हणायचं त्याला, गव्हर्नमेंट लीडर्स असतील, थिंक टँकचे लोक असतील, सीईओज ही किंवा fund managers. That's one of the most important things की मोठमोठे पैशांचे फंड्स असतात बँकांमध्ये आणि ते कुणीतरी मॅनेज करायला लागतात, हो का नाही? दोन ट्रिलियनचा फंड असू शकतो अक्षरशः, इतके मोठे मोठे पैसे लोकांकडे असतात अमेरिकेतल्या आणि युरोपमधल्या बँकांमध्ये, कुणीतरी ते मॅनेज करायला लागतात आणि मग तो माणूस ठरवणार की ते पैसे कुठे गुंतवायचे. आणि ऑफकोर्स या इंग्लंड अमेरिकेमध्ये असे घोटाळे बिटाळे होत नाहीत की त्यांनी त्याच्या मित्राच्या फर्ममध्ये गुंतवलेत आणि तो मित्र पळून गेलाय, असं होत नाही. तर अ, त्यामुळे मग ते लोक जे असतात ते खूप नॉलेजेबल असतात. ते कुठलेही कोणाचेही मुलगा बिलगा नसतो. तो मुलगा तो माणूस अक्षरशः शाळेतनं अ, चांगले मार्क्स मिळवत मिळवत हार्वर्ड बिरवर्ड करत अख्खा आयुष्यभर त्यांनी ते लॅडर चढलेला असतो, त्यांनी ते कमावलेलं असतं की ते पैसे कसे मॅनेज करायचे. मग ही जी माणसं आहेत की जे they are really managing this large assets, ते लोक, अशा पद्धतीचे हे सगळे लोक डावोसला दरवर्षी एकत्र जमतात आणि हे इन्व्हिटेशन ओनली असतं, काही कोणालाही ते तिथं जस्ट उठलं आणि गेलं असं नाहीये. त्यामुळं भारत काय किंवा चीन काय, हे दरवर्षी आपापले डेलिगेशन तिथे पाठवतात आणि अ, एकंदरीतच अ, ती आणि तिथे काय डील मेकिंग होत नाही. अ, असं नाही की काय कुठला बिझनेस लगेच कुठला काही मिळत नाही, पण ज्यावेळी इतकी प्रचंड इन्फ्लुएन्शियल माणसं येतात की एक एक माणूस तिथला जो सामान्यातला सामान्य माणूस असेल तो अ, सुद्धा एखाद्या मोठ्या युनिव्हर्सिटीतला प्राध्यापक असू शकतो, अर्थतज्ञ असू शकतो, सीईओ असू शकतो आणि हे सामान्य कॅटेगरी. त्यामुळे मग तुम्ही कल्पना करा की भारी कॅटेगरी काय असते. तर भारी कॅटेगरी अजून मोठे इन्फ्लुएन्शियल लोक म्हणजे काय, तर मोठमोठ्या गव्हर्नमेंटचे हेड्स की they are going to make decisions for the entire governments, their countries किंवा स्टेट. आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तो माणसाबद्दल माझं जरी काय फार चांगलं नसलं तरी शेवटी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री हे फार मोठं पद आहे. नो वंडर म्हणजे तिथे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जाण्यात खरं सांगायचं तर चूक तशी काही नाही. आता त्या व्यक्तीला त्यात जाऊन तिथे काय जमतं किती जमतं पुढचा भाग झाला, पण डेफिनेटली महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे असं पद आहे की it absolutely requires a seat at that table. However, at the same time we have to understand की हा जो सगळा ग्रुप आहे तिथे भारताचे लोक जातात, चीनचे लोक जातात आणि ते आपापले धोरणं सांगतात की आमचं काय चाललंय, आमच्या देशाची कुठल्या बाजूने प्रगती चालली आहे. अँड these R हे खूप अर्थपूर्ण डिस्कशन असलं पाहिजे. तो प्रचार असून उपयोग नाहीये, कारण तिथे जे ऑडियन्स आहे ते प्रचारात इंटरेस्टेडच नाहीये. They are really interested in understanding and learning from each other. कारण लक्षात घ्या, ही प्रत्येक जी माणसं आहेत ती त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात दादा असतात, पण ज्यावेळी तुम्ही एखाद्या क्षेत्रात स्वतः दादा असता त्यावेळी दुसरं क्षेत्र तुमच्या दृष्टीने कम्प्लिटली तुम्हाला बऱ्यापैकी अननोन असू शकतं. आणि when you get an opportunity to meet somebody from very different background and then you are exchanging ideas and you are going to attending all these sessions आणि मग ते लोक काय बोलतायत ते ऐकताय, it shapes your thinking की ओके, माझ्या राज्यात काय केलं पाहिजे, माझ्या देशात काय केलं पाहिजे, माझ्या कंपनीत काय केलं पाहिजे, असं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणजे असं काही इव्हल लोकांचा काही ग्रुप आहे किंवा काही वाईट लोकांचा ग्रुप आहे आणि तिथं जगाचं कारस्थान होतं असं अजिबात नाही. बेसिकली पैसा हा अतिशय महत्वाचा भाग आहे आणि इकॉनॉमीवरती तिथे इन्फ्लुएन्शियल लोक येतात आणि गप्पा करतात आणि विचारांचे आदान प्रदान करतात. त्यामुळे डावोसला जाणं चांगली गोष्ट आहे. भारताने जरूर जावं, महाराष्ट्राने जरूर जावं. फक्त माझ्या मते ही अपेक्षा आहे की जे कोण जातंय त्यांनी उथळ सवंग काहीतरी प्रतिक्रिया करू नये, काहीतरी फालतू घोषणा करू नयेत की जे तुम्ही महाराष्ट्रात राहून सुद्धा करू शकला असता त्या गोष्टी तिथे जाऊन करण्यात काहीच अर्थ नाही. तर हे जे काही वागणे ते शोभनीय नसेल जर असं काही झालं तर. पण पण महाराष्ट्र ऍब्सोल्युटली इतक्या ताकदीचं राज्य आहे आणि भारत काय किंवा चीन काय, हळूहळू ती वेल्थ जसजशी भारत आणि चीन क्रिएट करेल तस तसं डावोसमध्ये आपलं पण स्थान वाढत जाईल. परंतु आता ह्या वर्षीच्या डावोसच्या जी काही ही यांची सभा झाली त्याच्यामध्ये जरा काही दोन गोष्टी खूपच भारी झालेल्या आहेत. एक तर पहिली गोष्ट, World Economic Forum is better than even G seven in my opinion. की जी सेवन काय आहे की जी सेव्हनला अक्षरशः America, England, France, Germany, Japan, Canada ह्यांचे राष्ट्रप्रमुख एकत्र येतात आणि they talk about geopolitics, they talk about defence, they talk about economic cooperation. पण to be honest with you, जग आता इतकं कॉम्प्लेक्स झालेलं आहे की एखादा माणूस जरी कुठल्याही देशाचा राष्ट्रपती असला, एस्पेशली ऍडव्हान्स कंट्रीजमध्ये, तरी त्याचा तितकं पॉवर आणि इन्फ्लुएन्स ही त्या काळापुरती लिमिटेड असते आणि तिथपर्यंतच मर्यादित असते की जेवढी त्याच्याकडे हातात सत्ता आहे. त्याच्यानंतर पुन्हा ते सगळं बदलतं. त्याच्या उलट there are permanent companies ना, की ज्या कंपन्यांकडे trillions of dollars of assets आहेत. की इमॅजिन करा की कुठली म्युच्युअल फंडची कंपनी आहे, ब्लॅक रॉक सारखी, ब्लॅकस्टोन सारखी कंपनी आहे, यांच्याकडे इतके पैसे असतात की they are actually running the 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 economy. किंवा सीईओज असतील मोठमोठ्या कंपनींचे, हो का नाही, की it's an institutional पद. त्यामुळे मग वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये तीन हजार लोक येतात. जी सेव्हन मध्ये सात माणसं एकत्र बसून किती गप्पा मारणार ना. भले त्यांचे सेक्रेटरीज असतील, त्यांचे सगळे मदत करणारे लोक असतील, तरी that group becomes, in my opinion, it is much less influential group in terms of की त्याचा लॉंग टर्म इफेक्ट काय होतो जगावर. Whereas World Economic Forum, in my opinion, is literally three thousand people, the best of the best. Of course, they are not the richest people, त्याबद्दल मी बोलतो एक सेकंदात. पण these are actually the best of the best people in various different areas. They come together and they talk about की काय व्हायला पाहिजे जगात, काय नाही व्हायला पाहिजे. तर richest people, they don't attend these things necessarily unless they have something very specific to say. की बिल गेट्सला समजा काय व्हॅक्सिन बद्दल काहीतरी सगळ्या जगाला एक मेसेज द्यायचा आहे, then for him it's a great place to be, की तिथे जा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये आणि तिथे बोला. पण most of the times billionaires, they don't attend. Most of the times काय होतं की बिलियनर्सच्या कुठल्या तरी कंपन्या आहेत, त्या कंपन्यांचे सीईओज आहेत, ते त्या सीईओजना पाठवतात. किंवा मग त्यांचं काय म्हणायचं त्याला, they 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 have billionaires have a way to influence all these things, so make no mistake. It's just की they don't themselves go there, rather they send the experts, की त्यांचे जे कोण एक्सपर्ट्स आहेत who are supposed to make a case for something network and असं असं आलं लक्षात. That's exactly what happens. त्यामुळे भारताने पण उगाचच कोणाची तरी प्रसिद्धीसाठी कोणाला तरी पाठवण्यात अर्थ नाही. We have to spend, India must send expert people की जे भारताची केस करतील, भारताबद्दल चांगलं बोलतील आणि चांगल्या गोष्टी प्रोजेक्ट करून त्या तशा पद्धतीने लॉंग टर्म पॉलिसी मेकिंगला ज्याचा आधार होईल अशा गोष्टी केल्या पाहिजेत. असो, तर आज जरा ना डावोसमध्ये एक गोष्ट जरा घडली की Trump came and Trump gave like seventy two minute speech आणि त्या बहात्तर मिनिटांच्या स्पीचमध्ये it was a speech about की कसं म्हणजे it was a Trump speech, to be honest with, म्हणजे त्याच्या त्याच्यावरती भाष्य करणं जरा अवघड आहे. पण whatever he spoke, I think it it kind of, I don't think it was very conducive to bring him and the Europe European leaders together. अशा पद्धतीचं ते स्पीच होतं. आणि I I do think की त्या ग्रीनलँडवरनं जे काही वाद चाललेले आहेत अमेरिका आणि युरोपमध्ये, किंवा लेट से ट्रम्प आणि युरोपमध्ये, तर ते वाद ह्याच्यातून अजूनच चिघळत जाणार ह्याच्यात काही शंका नाही. कारण ट्रम्प बरोबरच दुसरं एक भाषण झालं कॅनडाच्या पंतप्रधानांचं, त्यांचं नाव Mark Carney. Mark Carney was, I think, the chairman of the bank for either U K किंवा कॅनडामध्ये. So he's himself is an economist, I think. त्याचं भाषण जर तुम्ही नसेल बघितलं, जरूर बघा. त्या भाषणात तो म्हणतोय की बेसिकली वेस्टर्न वर्ल्ड ऑर्डर जी होती, ज्याचा आपण सगळे भाग होतो, लिटरली तो असं म्हणतोय, that world order, त्याच्यात जर अमेरिकेची दादागिरी सुरू झाली तर कॅनडासारख्या देशांना विचार करायला लागेल की आपल्या सुरक्षिततेसाठी कशा पद्धतीचे अलायन्स फ्युचरमध्ये बांधायचे. आणि I think that is such a dangerous thing if if not just and he saying it openly loud, पण जर्मनी असेल, ऑस्ट्रेलिया असेल, जपान असेल, युके असेल, they probably are thinking the same की हे काय चाललंय, की अमेरिका अशा पद्धतीच्या दादागिरीचं वागणं का करते, आणि जर ते करणार असतील तर आपण कशा पद्धतीने वागलं पाहिजे, आपल्याला कशा पद्धतीचे फ्युचरमध्ये अलायन्सेस केले पाहिजेत, भारत असेल, चीन असेल, रशिया असेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे maybe we need to now start spending much more money on our defence. की आतापर्यंत युरोपने काय केलं, युरोपने बऱ्यापैकी अमेरिकेवर सोडलं होतं की तुम्ही आमची काय असेल ते काळजी घ्या, we are not going to spend a whole lot of money on our own defence. पण आता Europe is going to have to think about it की आपण आपलं संरक्षण कसं करायचं. तर त्यामुळे आजचं त्यांचं ते जे भाषण आहे, I think it is going to be a historic speech when we go twenty years from now आणि आपण when we look back, I think that speech is going to be very historic. It's also a pity की हे घडते, कारण अमेरिकेने एकंदरीत माझं असं मत आहे की अमेरिका ऑफकोर्स दादा आहे, एम्पायर आहे, बऱ्याच वाईट गोष्टी केलेल्या आहेत या एम्पायरनी. हावेवर माझं असं प्रामाणिक मत आहे की अमेरिकेमुळे जगात एक पद्धतीचं स्थैर्य आणि एक भांडवलवाद जो जगभर पसरला, त्यातून जी समृद्धी आली त्याच्यात अमेरिकेचं मोठं योगदान आहे. आणि त्यामुळे अमेरिका आता एका शेलमध्ये चालली आहे आणि काय म्हणायचं त्याला, या सगळ्या ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत जगातल्या त्यांच्यापासून दूर चालली आहे. हे चित्र तितकं म्हणजे सुखावह नाहीये. काही लोकांना वाटेल ते की हा अमेरिकेला असंच पाहिजे, असं जर तुमच्या मनात आलं तर ते काही लोक तसे असतील. पण माझं प्रामाणिक मत असं आहे की अमेरिकेत अनेक चांगल्या गोष्टी आहेत, अमेरिकेचे व्हॅल्यूज खरंच चांगले आहेत. आत्ता जे काही त्यांचं अंतर्गत राजकारण चाललंय त्याचं हे पडसाद बाहेर तसे आहेत की अमेरिकेचं अंतर्गत राजकारण, मला वाटतं मी पूर्वी बोललोय, की इथल्या लोकांचं जीवन अक्षरशः मुश्किल होत गेलेलं आहे, की इतकं विषमता प्रचंड वाढत गेली आहे आणि सामान्य माणसाला आता जगणं इथं कठीण होत चाललेलं आहे, जरीही अमेरिका जगातला सगळ्यात श्रीमंत देश असेल तरीही. आणि मग त्यामुळे त्या सामान्य माणसांनी तो उठाव करून ते ट्रम्पच्या मागे उभे राहिलेले आहेत. आता भले ट्रम्प तुम्हाला वाटेल तितका चांगला आहे, वाईट आहे, पुढची गोष्ट, पण the fact is की that's what has happened. आणि मग त्यामुळे त्यांना वाटते की हे सगळं ग्लोबलायझेशन नको, कारण सगळे आमच्या फॅक्टरीज अमेरिकेबाहेर गेल्या, आमचे जॉब्स अमेरिकेबाहेर चालले आहेत, इंडियन लोक येतात, आमचे जॉब घेतात वगैरे वगैरे. तर त्यामुळे अमेरिकाचं जे काही हे सगळं वागणं आहे, ट्रम्पच्या ज्या सगळ्या पॉलिसीज आहेत त्या या अंतर्गत राजकारणाचा परिपाक आहेत. आणि मग त्या दृष्टीने आज डावोसमध्ये त्यांनी जे भाषण केलं आणि त्याच्या आधी माझ्या मते कॅनडाच्या पंतप्रधानांनी जे भाषण केलं, ही भाषणं इतिहासात फार ती इतिहासाला कलाटणी देणारी दोन्ही भाषणं ठरणार आहेत. As far as India is concerned, I do think की World Economic Forum, Davos is absolutely the best thing, right place to be. फक्त तिथे आपण तज्ज्ञ लोक पाठवले भारताने तर भारताचा जास्त फायदा होईल आणि मग भारताची बाजू चांगली मांडली जाईल. Okay, I hope you like it. पुढच्या वेळी आपण पुन्हा बोलू.